सांगलीत औद्योगिक वसाहतीमध्ये ट्रॅक्टर खाली चिरडून शहात्तर वर्षीय विलास चंदू पवार राहणार अहिल्यानगर यांचा मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता झाला. अपघात करून ट्रॅक्टर चालक पळून गेला आहे. या प्रकरणी विजय विलास पवार वर्ष पंचेचाळीस राहणार अहिल्यानगर अष्टविनायक कॉलनी माधवनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे मयत विलास पवार यांचे वडील आहेत. ते सांगलीत औद्योगिक वसाहतमध्ये अपोलो कंपनीत सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते. नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री ते त्यांची एम एच दहा सी वाय अठरा एकवीस या मोटरसायकलवरून कामाला निघाले असता औद्योगिक वसाहतमधील जुबली कारखाना रोडच्या कोपऱ्यावर एका अज्ञात ट्रॅक्टर चालकाने धडक दिली. त्या ट्रॅक्टरचे चाक त्यांच्या अंगावर घालून फिर्यादीच्या वडिलांना गंभीर जखमी केले. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असणारा ट्रॅक अज्ञात ट्रॅक्टर चालक अपघाताची वर्दी न देता पळून गेला असून त्याचा संजयनगर पोलीस शोध घेत आहेत.